रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आ, आज पाच जून आहे आणि आजपासून शिवभक्तांची बरीच गर्दी सुरू झालेली आहे आपल्या शिवराज्याभिषेक सोळा दोन हजार पंचवीस साठी तर त्यानिमित्त चार रूट्स आहे जिथे जड वाहनांची बंदी करण्यात आलेली आहे आ, ते रूट्स आहे वाखन फाटा नागोठाणे ते काशेडी पर्यंत मुंबई गोवा हायवेवरती त्याच्यानंतर मानगाव निजामपूर मार्गे पाचाड पर्यंतचा जे रोड आहे तो बंद तिथे बंद बंदी करण्यात आली आहे मानगाव ढलगर फाटा मार्गे पाचाड हे तिसरा आहे आणि चौथा महाड नातेखेंड मार्गे पाचाडला जाणारी जे रोड आहे इथे जड वाहन अलाउड नाही आहे आज संध्याकाळी पाच वाजले पासून ते उद्या रात्री दहा वाजेपर्यंत अलाउड नाही आहे फक्त जे जीवन आवश्यक वस्तू आहे त्यांचे जे व्हेकल मुवमेंट आहे ते अलाउड राहतील अभिषेक सोहळा सर्व शिवभक्तांचे रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत रायगड पोलीस प्रशासनाने केलेल्या तयारीची माहिती सदर चित्रफितीद्वारे सादर करण्यात आलेली आहे किल्ले रायगड येथे येण्याचे मार्ग मार्ग क्रमांक एक कोल्हापूर सातारा महाबळेश्वर पोलादपूर महाड नातेखिंड या मार्गे कोंझर सदर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांच्या वाहनांकरिता पार्किंगची व्यवस्था ही कोंझर पार्किंग क्रमांक एक कोंझर पार्किंग क्रमांक दोन आणि वाळसुरे पार्किंग क्रमांक तीन येथे करण्यात आलेली आहे मार्ग क्रमांक दोन मुंबई पेण कोलाड माणगाव ढालघर फाटा मार्गे कवळीचा माळ तसेच पुणे तामाणी घाट निजामपूर मार्गे कवळीचा माळ सदर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांच्या वाहनांकरिता पार्किंग व्यवस्था कवळीचा माळ आणि पाचाड बौद्धवाडी शिवसृष्टीच्या मोकळ्या जागेत करण्यात आलेली आहे शिवभक्तांकरिता पार्किंग ठिकाण ते वाय पॉइंट पर्यंत मोफत एस टी बसची सुविधा करण्यात आलेली आहे त्यापुढे वाय पॉइंट ते किल्ले रायगडच्या पायथ्यापर्यंत अंदाजे तीनशे मीटर अंतरचा प्रवास हा शिवभक्तांनी पायी करावा पार्किंग मध्ये लावलेल्या वाहनांची काळजी घेण्याकरता पोलीस प्रशासनातर्फे योग्य पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे तसेच पार्किंग ठिकाणी पिण्याचे पाणी शौचालय मेडिकल सेवा आणि लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे किल्ले रायगडावर चढण्याचे आणि उतरण्याचे मार्ग पायथ्यापासून ते किल्ले रायगडावर जाणारे तीन मार्ग आहेत एक चित्त दरवाजा दोन नाणे दरवाजा आणि तीन रायगड रोपवे किल्ल्यावर प्रवेशासाठी असलेला एकमेव मार्ग म्हणजे महादरवाजा गनिमांस किल्ल्यांमध्ये सहजासहजी प्रवेश करता येऊ नये याकरिता दरवाज्याची रचना निमुळती बनविण्यात आली साधारण चार वर्षापूर्वी गडावर प्रवेश करणारे आणि गडावरून उतरणारे शिवभक्त एकत्र येऊन प्रचंड गर्दी होऊन महादरवाजा बंद झाला होता सदरवेळी पोलीस प्रशासन आणि शिवस्वयंसेवकांच्या मदतीने होणारी दुर्घटना टळली पोलिसांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे जसे शिवभक्तांनी वाहने ही पार्किंग स्थळावरच लावावी रोडवर किंवा इतरत्र वाहनांचं पार्किंग करू नये शिवभक्तांनी गड चढताना तसंच उतरताना शिस्तबद्धता पाळावी गडावर चढताना अगर उतरताना पायऱ्यांचाच वापर करावा हिरकणी बुरुज नेसणीची गुहावाट बाजारपेठच्या मागील जुनी वाट किंवा इतर अवघड मार्गाचा वापर करू नये किल्ले रायगडावरील बुरुज टकमगतोक किंवा प्रखर कडा असलेली ठिकाणांजवळ जाऊन सेल्फी काढणे किंवा व्हिडिओ बनवण्याचे टाळावे से शिवभक्तांच्या सेवेकरता जवळपास सोळाशे पोलीस अत्या साधन सामग्री तैनात करण्यात आले आहेत शिवभक्तांच्या सुविधेसाठी किल्ल्यावर तसेच पाचाड नाका येथे पोलीस मदत केंद्रे तयार करण्यात आलेली आहेत सर्व शिवभक्तांना रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा